गडांचा राजा आणि राजांचा गड, छत्रपती शिवरायांचा सर्वात आवडता गड म्हणजे राजगड. राजा शिवरायाच्या आम्ही आधी पोहोचलोय याची जास्त खुशी आहे. किल्ल्यांच्या जर्नीमधला हा आपला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. पहिला किल्ला आहे, तिथे पाली दरवाजा आहे, ती पद्मावती माची आहे ती वाली. हा बाले किल्ला, इथून आपण आलो ही सुवर्ण माची आणि ही तिथे तो जातो ती संजीवनी माची आहे. त्याला लाखो वर्षाची हवा भेदून भेदून हा नैसर्गिक खड्डा निर्माण झाला आहे. त्याच्यावरती हा महाराजांचा राजवाडा, तिथे खालती सगळे बाजारपेठ, तलाव, बल्लाळेश्वर मंदिर, राजगडचा बालेकिल्ल्याचा पूर्ण परिसर. वरती महाराजांचा वाडा आहे, राजवाडा. खालती हो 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 भव्य दिव्य मस्त. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका भन्नाट व्हिडिओवरती. तर जय शिवराय मित्रांनो. तर नेहमीप्रमाणे आपण सह्याद्रीमधील अजून एक गड फिरायला आलो आहे. तर आपण आज अशा गडाला भेट द्यायला आलोय जो गड स्वराज्याची पंचवीस वर्ष राजधानी होता आणि स्वराज्याची पहिली राजधानी होता. म्हणजेच गडांचा राजा आणि राजांचा गड, छत्रपती शिवरायांचा सर्वात आवडता गड म्हणजे राजगड. राजगडला आम्ही भेट द्यायला आलोय. सध्या मी राजगडच्या वर उभा आहे आणि मी आज व्हिडिओ पण डायरेक्ट राजगडावरून सुरू केले आम्ही, कारण की आमचा ट्रॅक सुरू झालेला सकाळी पाचला आणि आम्हाला सूर्योदय मिस करायचा नव्हता, कारण की या सूर्योदयासाठी आम्ही खूप मेहनत घेतलेली. आम्ही रात्री बारा वाजता निघालेलो आणि आम्ही सूर्योदय अजून झालेला नाहीये. हा सूर्योदय झालेला नाही, सूर्योदयाच्या आम्ही आधी पोहोचलोय याची जास्त खुशी आहे. म्हणून मी खाली व्हिडिओ बनवायला मी खालतून सुरुवात नाही केली, वरती आलो सुरुवात केली, कारण की हे जास्त महत्त्वाचं होतं. तर सूर्योदय मी तुम्हाला दाखवतो, गडाची सगळी माहिती सगळी माहिती देतो, गडावर कसं यायचं, गडावर यायला किती वेळ लागतो, सगळी टोटल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे ट्रॅकिंग करता करता. तर व्हिडिओवर शेवटपर्यंत बनून राहा. तर चला मग आनंद घेऊ राजगडाचा.
शिवसकाळ मित्रांनो, एक नवीन दिवस, एक नवीन पहाट आणि आणखीन एक गड. स्वराज्याची पहिली राजधानी असलेला हा गड उगवत्या सूर्याप्रमाणेच उगवत्या स्वराज्याचा देखील प्रतीक होता.
तर मित्रांनो आता सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही किल्ल्याच्या वर आहोत. तर आम्ही सूर्योदय व्हायला अजून पंधरा मिनटं आहेत. तर आम्ही आता सध्या चाललो आहे राजगडावरचा सगळ्यात आयकॉनिक लोकेशन, जो रीलवर खूप व्हायरल असतो नेहमी, तर तिथे चाललो आहे सूर्योदय बघायला चिलखती बुरुजवर. तर बघू आम्ही पोचतो का सूर्य उगवायच्या आधी चिलखती बुरुजवर. ही आमची तर गडावरची पहिलीच लोकेशन आहे चिलखती बुरुज.
तरी आम्ही पण बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो, कारण की राजगडावरचा सुवर्णमाचीचा सूर्योदय हा सर्वात बेस्ट मानला जातो, तर तो आम्हाला मिस नाही करायचा आहे. म्हणून आमची ही सगळी एवढी घाई चालू आहे. म्हणून मी आज खालून पण व्हिडिओ बनवायला सुरुवात नाही केली, पण याचा अर्थ असा नाही की मी खालचं दाखवणार नाही आहे. हे सगळं बघून झाल्यावर मी तुम्हाला जो आम्ही आता आलो पाली दरवाजाने आत आलो, पाली दरवाजा, आणि सकाळी आम्ही लवकर आलो त्याच्यामुळे काही दिसत पण नव्हतं, म्हणून त्या कारणामुळे पण व्हिडिओ सुरू नव्हते केले. तर सध्या तर आपण जाऊ चिलखती बुरुजवर आणि बघू सूर्योदय. मी पण बघतो, तुम्हाला पण दाखवतो.
सूर्योदय होण्यास सुरुवात झालीच होती आणि आम्ही अजूनही चिलखती बुरुजापासून खूप लांब होतो. जसजसा सूर्योदय होण्यास सुरुवात झाली होती तसतसेच आम्ही पळत धडपडत चिलखती बुरुज गाठला आणि या अविस्मरणीय क्षणाचे भागीदारी बनलो.
तर मित्रांनो, खूप पळत पळत आलो आम्ही तिथून खास सूर्योदय बघायसाठी, आणि फायनली आम्हाला सूर्योदय बघायला भेटला आहे. मेहनत आमची रंग आली. आम्ही चार पाच जण आलो पळत पळत पुढे, कारण की आम्हाला मिस नव्हतं करायचं. दोन तीन जण मागेच राहिले. खूप जास्त प्रकारचं सॅटिस्फॅक्शन भेटतंय, कारण की असे नजारे आपल्याला आयुष्यात सारखे सारखे बघायला नाही भेटत. आणि आपल्या किल्ल्यांच्या जर्नीमधला हा आपला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, पहिला, आणि तो मी शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत.
उगवत्या सूर्यासमोर शांत उभे राहून पाठीवरचं ओझं तर कमी झालं, पण त्याहून जास्त मनातील ओझं कमी झालं आणि सर्वीकडे फक्त पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्हच जाणवत होतं. हा मुरुमदेवाचा डोंगर छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोळाशे पंचेचाळीसला आपल्या ताब्यात घेतला आणि याचे नाव राजगड ठेवले.
हे मित्रांनो सुवर्णमाची पूर्ण आपला हा इथून इंटरेस्ट आहे, ही पूर्ण सुवर्णमाची. आणि आपल्याला आता तिथे जो समोर दिसतोय तो तो बालेकिल्ला आहे, तिथे पाली दरवाजा आहे, ती पद्मावती माची आहे ती वाली. हा बालेकिल्ला, इथून आपण आलो ही सुवर्णमाची, आणि ही तिथे तो जातो ती संजीवनी माची आहे. तर मग आता आपल्याला परत तिथे जावं लागेल, तिथून फिरून तिथे जावं लागेल. त्याच्यामुळं आता आपण सुवर्णमाचीला तर आहोतच, मग सर्व आपण हा रस्ता साईड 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 साईडचा बाजू घेऊन जाऊ संजीवनी माचीला. संजीवनी माचीवरनं जाऊ मित्रांनो आपण पद्मावती माचीला, पद्मावती माचीवरून बालेकिल्ल्याला जाऊ आणि बालेकिल्ल्यावरनं आपण पाले दरवाजाने मग गड उतरायला सुरू घेऊ.
हे मित्रांनो सुवर्णमाची, सुवर्णमाची तिथून आपल्याला जायचं जो होतं ते या रस्त्याला, इथे आहे संजीवनी माची. पण इथून आता आपण खाली जाऊन खाली गेलो आपलं एक निसर्गाने तयार केलेलं निळं बघायला भेटतं, आपण ते बघायला जाऊ. ते बघून मग आपण जाऊ संजीवनी माचीला. तर मित्रांनो आपण त्या दरवाजातून खाली उतरलो निळं बघायसाठी. तिथून थोडेसेच अंतर आलो तर ह्या पायऱ्या चढून आपल्याला जायचंय. इथं इथे निळं आहे, ते निळं बघू आपण. तर चला.
महाराजांनी राजगडाची निवड स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून का केली हे आम्हाला येथे आल्यावरच समजले. राजगड हा दुर्गम भागात असून कोणत्याही बाजूने राजगडाकडे येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावी लागते, म्हणूनच राजगडावर आक्रमण करणे हे थोडे अवघडच होते.
तर मित्रांनो हे ते नेडं,
हाय पाणी हाय थांब.
लाखो वर्षाची हवा भेदून हा पूर्ण दगड होता भिंती, हा पूर्ण दगड, हा गोल पूर्ण दगड होता भरीव, त्याला लाखो वर्षाची हवा भेदून भेदून हा नैसर्गिक खड्डा निर्माण झाला आहे.
बघ बाय सगळं सगळं ग्लास पण येतं, ग्लास घेतो.
मग आपला इथला पण व्ह्यू देतो. हा जो इथून जो समोर दिसतोय तो, ते दोन दोन अँटीना आहेत का दिसत, दोन अँटीना सारख्या एवढं लांब दिसत नसेल. ते जे अँटीना आहेत ना, हाच आपला मागच्या महिन्यातला जानेवारीतला किल्ला आहे सिंहगड, सिंहगड फोर्ट आहे हा. इथून आपलं मला तर दिसतोय पण बहुतेक कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही. आणि या साईडला आपला हा दुर्गराज राजगड आणि तो दुर्ग दुर्गेश्वर म्हणजे आपला रायगड.
बस बस फिफ्टी एम एल बस.
नो, जर राजगडावर येणार असाल तर थोडंसं सांभाळून या, कारण की इथं कशाची भीती नाही आहे, पण या माकडांची खूप जास्त भीती आहे, खूप जास्त. हे डायरेक्ट जबरदस्तीच करतात आमच्यावरती, म्हणजे बॅग बिग आमचे काढून घेत आहेत. हल्ला आमच्या दोनदा हल्ला केला यांनी. त्यांच्या काय आमच्याकडनं काय पैसे पैसे त्यांनी घेतले नाही, त्यांच्यासमोर आमचं पाकिट होतं पैशाचं, पण पैशाचं पाकिट त्यांनी घेतलं नाही. त्यांना फक्त आमच्याकडनं पाहिजे खायला, खाण्यासाठी पाहिजे त्यांना.
राजगडावर आपण दोन मार्गांनी येऊ शकतो. एक मार्ग गुंजवणे गावातून येतो तर दुसरा म्हणजे पाली गावातून येतो. पाली गावातून येणारा मार्ग हा ट्रॅकिंगसाठी थोडा सोपा आहे. राजगडापर्यंत येण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे आपण आपली प्रायव्हेट गाडी घेऊन येणे. पब्लिक ट्रान्सपोर्टने यायचे झाल्यास आपण कशा प्रकारे राजगडापर्यंत येऊ शकतो याची सर्व माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
हा मित्रांनो रस्ता चाललाय बाले किल्ल्याला वर. आम्ही तिथून आलो सुवर्ण माचीवरून, आम्ही फिरून संजीवनी माचीवर जाणार होतो, पण पुढे गेल्यावर थोडा रस्त्याचा प्रॉब्लेम झाला, आम्ही परत मधून शॉर्टकट घेऊन इथून बाहेर आलो. आता इथून आपण हा रस्ता घेऊन वर आलो तर इथे येतो. इथून आपण जाऊ शकतो बाले किल्ल्याला. बाले किल्ल्याहून पाठच्या साईडला पद्मावती माची आहे, पद्मावती माचीला आपण जाऊ शकतो. तर थोडासा डिफिकल्ट आहे हा, तो प्लेन रस्ता होता, हा थोडा डिफिकल्ट आहे. तर आपण करू, जाऊ बाले किल्ला फिरू. मित्रांनो ती सुवर्ण माची ती फिरून झाल्यावर आपण परत इथून मागे आलो. इथून बाले किल्ल्याला जायला सरळ तिथून यायचं वरती, इथून एक अवघड चढण लागते, ती चढण पार केल्यानंतर हा आपल्याला लागतो महाद्वारचा पहिला दरवाजा बाले किल्ल्याचा. तर आपण आलो बाले किल्ल्याला, जाऊ आता बाले किल्ल्याच्या आत. हा मित्रांनो बाले किल्ल्याचा बुलंद दरवाजा. तर आपण इथून बाले किल्ल्याच्या वर आलो. बाले किल्ल्याच्या वर गेल्यावरच इथे एक रस्ता जातो. इथं आपला थकाहारा इन्सान, हा आपला महादरवाजाचा प्र प्रवेशद्वार या आपल्या, आणि इथेच जायचं आपल्या वरती बाले किल्ल्याला. तर मित्रांनो अतिशय मेहनतीने आपण आलोय बाले किल्ल्याच्या वरती. हा सगळा आहे राजगडचा बाले किल्ल्याचा पूर्ण परिसर. वरती महाराजांचा वाडा आहे, राजवाडा. खालती पाण्याचा टाका आहे, बघा पाण्याचा टाका आहे, दाखवतो तुम्हाला.
जड पाणी आहे बाबा, हलका पाणी नाही.
किती वजन आहे पाण्याचा.
ए तू बघ पहिले, तू
हा मित्रांनो पाण्याचा टाका, आणि तिथं विश्वेश्वरांचं मंदिर तिथे.
गार बघा मस्त आहे.
तर हा एक पाण्याचा टाका आहे, यातलं पाणी पिऊ शकत नाही आपण. बघून विश्वेश्वराचं मंदिर. थकलेत म्हणून बसलेत पाण्याजवळ, थंड वाटेल म्हणून. तर मित्रांनो ब्रह्मेश्वर मंदिर, पूर्ण लाकडाचं बांधकाम आहे वरती. हो हो. आणि इथे मित्रांनो एक शिवपिंड आहे. शिवपिंडाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे बालेकिल्ल्याच्या वरती. मित्रांनो ब्रह्मेश्वर ब्रह्मेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूलाच अजून एक पाण्याचा डबका आहे. तिथे पण एक आहे, त्या साईडला पण एक आहे. हे तीन डबके आहेत पाण्याचे, इथे पण आहेत. आणि या बाजूला मित्रांनो ही बाजारपेठ. बाजारपेठ म्हणजे बघा छोटासा परिसर आहे याचा, बालेकिल्ल्याचा छोटासा परिसर आहे. इथेच एक पाण्याचा डबका आहे, इथे एक आहे, इथे मंदिर आहे, मंदिराच्या मागे दोन डबके आहेत आणि इथेच डबक्यांच्या बाजूलाच एक बाजारपेठ आहे. ही पूर्ण बाजारपेठ आहे त्याची पसरलेली. आणि इथून वर गेलो ना आपण इथे तर वरती महाराजांचा राजवाडा आहे. मित्रांनो जसं सांगितलं मी तसं आपण आलोय बालेकिल्ल्याच्या वरती. हा महाराजांचा राजवाडा. तिथे खालती सगळे बाजारपेठ, तलाव, बल्लाळेश्वर मंदिर, ही समोर आहे ती सदर आहे, हा राजवाडा आहे आणि ते आहे ती पण सदर आहे. आणि आता मग मागच्या बाजूला काय बघू. आणि हे आपले झेंडे डौलाने फडकत आहेत. हा मित्रांनो महाराजांचा राजवाडा. आणि राजवाडा राजवाड्याच्या बॅक साईडलाच इथे दोन पाण्याचे टाके आहेत. आणि हा सगळा आहे ना हा राणी वसा आहे, म्हणजे त्या राण्यांचे महल होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणी सईबाई वगैरे इथेच राहायच्या. आणि ती वरती तिथे एक बुरुज आहे त्यांना नजर ठेवण्यासाठी. आणि तो आपला ती एक माची आणि आपली ही एक माची.
गडावर मित्रांनो आम्हाला अशी काही मंडळी भेटली की त्यांना भेटून आम्हा सर्वांमध्येच एक पॉझिटिव्ह एनर्जी आली.
आपका नाम है?
असेच रॅन्डम शिवभक्त आहे.
तो शिव भक्त है, रैंडम कोकण के है, कुछ पुणे से आए हैं. हम लोग भी तीन लोग विदर्भ से है, अमरावती डिस्ट्रिक्ट से, और ये हमारे डॉक्टर साहब है मुंबई से. मिलते हैं.
वय किती तुमचं काका?
Seventy one.
मित्रांनो काकांचं वय सेव्हन्टी वन आहे,
सेव्हन्टी एट.
यांचं सेव्हन्टी एट आहे, Fifty nine, sixty.
मी fifty nine.
या वयात पण एवढ्या उन्हामध्ये राजगडाला भेट द्यायला खूप कमी लोक आलेत, त्यापैकी हे एक आहेत. मग याच्यावरनं आपण कुठे आहोत हे कळतं.
मावळे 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 मावळे.
यांना भेटल्यानंतर एक मात्र खात्री पटली की एज जस्ट अ नंबर. ही राजगडावरील सदर. गडावरील सर्व न्यायनिवाडे याच सदरमध्ये पार पाडत.
हे मित्रांनो गडावरचं धान्याचं कोठार. धान्याच्या कोठारामध्ये सध्या सिमेंट भरलंय. सिमेंट, कचरा आणि फक्त कचरा. तर मित्रांनो आपण तिथून सरळ पद्मावती माचीकडे आलो तर आपला तिथे कोठार, अंबरखाना, किल्ल्याचे अवशेष लागतात. जय शिवराय. तिथून मित्रांनो आपण खाली आलो तर पहिलेच आपल्याला लागतं रामेश्वर मंदिर. रामेश्वर मंदिराच्या बाहेरच हा एक नंदी. हो, परिसर तर बघा रामेश्वर मंदिराचा मित्रांनो. हे मित्रांनो रामेश्वर मंदिर. रामेश्वर मंदिराच्याच पुढे स्तंभ. इथं मित्रांनो ज्या ज्यामुळे याला पद्मावती माची असं नाव दिलंय ते पद्मावती देवीचं मंदिर आहे. तर आपण याच्या आत जाऊ. हो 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 हो, भव्य दिव्य मस्त. इथे आपण बाहेर पडू. हे मित्रांनो पद्मावती देवीचं मंदिर. इथून आपण बाहेर आलो तर समोरच आपल्याला इथं पिण्याच्या पाण्याचा टाका आहे. पण यातलं पाणी सध्या पिण्यासारखं नाहीये, पाणी खूप घाण आहे, लोकांनी ठेवलं नाही पाणी पिण्यासारखं. हे मित्रांनो पद्मावती देवीचं मंदिर, याच्या पाठीमागं पाण्याचा तलाव आहे, पिण्याच्या पाण्याचा तलाव. इथूनच खाली गेलं तर हे पद्मावती तलाव आहे, तिथे लोक मस्त आराम करतायत. ओहो.
हा मित्रांनो पाली दरवाजा, गडावर येण्यासाठीचा सोपा मार्ग. गडाच्या पायथ्याशी पाली गाव असल्यामुळे याला पाली दरवाजा असे नाव देण्यात आले आहे. पायथ्यापासून पाली दरवाजापर्यंत येण्यासाठी एक तासाची चढाई करावी लागते.
मित्रांनो, हा पाली दरवाजा दरवाजा क्रमांक एक. इथून आपण एंट्री घेतली. ह्याची एंट्री या साईडला आहे. इथून एंट्री घेतली आपण. इथून फिरून आपला असा गोमुखी प्रकारचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीप्रमाणे. आणि इथून आपण जसं वर जातो आणि आताच आपण वरती बघितला हा पाली क्रम पाली दरवाजा क्रमांक दोन आहे. तिथून आपला आतमध्ये एंट्री भेटते. हा मित्रांनो पाली दरवाजा दोन, त्याच्या बाहेरच इथे सैनिकांची छोटीशी देवडी आहे आणि इथं सैनिकांच्या प्रमुखांची देवडी आहे. इथून परमिशन घेतल्याशिवाय आपण आत जाऊ शकत नाही. आपण या पाली दरवाजातून बाहेर आलो. इथून पाली दरवाजाचा वरचा परिसर बघण्यासाठी आपण आलो वर. तर आपण वरून बघू पाली दरवाजा कसा आहे काय नाही. हो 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 हा बघा मित्रांनो पाली दरवाजा. हा पाली दरवाजा दोन आहे, खाली पाली दरवाजा एक आहे तिथे तो वाला. मित्रांनो या बाजूला पाली दरवाजा आहे. आपण या दरवाजाने वरती आलो. इथून पाली दरवाजाने वरती आल्यावरच या पायऱ्या घेऊन जा मग सगळ्यात पहिला मग खाली जायचं. इथं सगळा पद्मावती मातेचा परिसर आहे. सगळे पद्मावतीचे मंदिर, परत सदर वगैरे सगळे या साईडला आहे. इथला सगळा परिसर फिरून झाला तर इथून जेव्हा आपण वर जातो तेव्हा त्या ज्या शिड्या आहेत वर दिसतात त्या शिड्या, तिथे तिथे दोन असे रस्ते फुटतात. एक इकडे जातो, एक इकडे जातो. त्या बाजूला जर मित्रांनो गेले तर या बाजूला एक पहिला लागतो बाले किल्ला, इथून वर जायचा आणि इथून परत खाली उतरून आपण या साईडला जाऊन सुवेळा माची बघून येऊ शकतो. परत या साईडला यायचं, या साईडला ते संजीवनी माची, संजीवनी माची बघून तुम्ही परत या साईडला यायचं, इथून परत पाली दरवाजांनी परत खाली उतरून जायचं. तर अशा प्रकारे आमचा हा पूर्ण राजगडाचा पूर्ण परिसर फिरून झालाय. भव्य दिव्य असा परिसर. तर मित्रांनो फायनली अशा प्रकारे आमचा पूर्ण राजगड फिरून झालाय. आम्ही सकाळी पाचला सुरुवात केलेली, आता वाजलेत सकाळचे साडेदहा वाजलेत. तर खरं बोलायला गेलं तर हा किल्ला खूप मोठा आहे, फिरायला एक दिवस लागेल तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही लवकर आलो म्हणून आमचा किल्ला लवकर पूर्ण फिरून झाला. ऊन होण्याच्या आत. ऊन आल्यावर किल्ला फिरणं खूप मुश्किल आहे, कारण की एका पॉईंटवर दुसऱ्या पॉईंट जायला खूप वेळ लागतो. अर्धा अर्धा एक एक तास लागतो एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटवर जाण्यासाठी. तर फिरलोय आम्ही पूर्ण पॉईंट्स. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटवर नक्की सांगा. कमेंटनुसार आम्हाला मोटिवेशन भेटतं. तर बनून राहा अशाच आमच्या चॅनलवर. भेटू आपण अशाच प्रकारे एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत जय शिवराय.